ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
ब्लॉक काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 15 जून 2024 रोजी सायंकाळी 4 ते 7 दरम्यान अंबरनाथ पश्चिमेकडील कृष्णा मॅरेज हॉल, चिंचपाडा या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ प्रचार सभा, अंबरनाथ शहरातील नवीन कार्यकारिणी घोषित व कार्यकर्ता मेळावा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी ब्लॉक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा ठाणे ग्रामीण प्रभारी अजय शर्मा, ठाणे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे, कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. तसेच ज्येष्ठ नेते यशवंत जोशी, सोमनाथ मिरकुटे, विश्वनाथ जाधव, जयराम मेहर, संतोष भिसे, चेतन पवार, शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील, युवा अध्यक्ष कबीर गायकवाड, कालिदास देशमुख, उबाठाचे संदीप पगारे, अजय शिवतारे, विश्वनाथ जाधव, मधुकर आप्पागुडे अशा अनेक महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसेच महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांनी उपस्थित लोकांना प्रमुख मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमास महाविकास आघाडीचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्लॉक काँग्रेस ठाणे ग्रामीण अंतर्गत अंबरनाथ शहरातील नवीन कार्यकारिणी यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या नियुक्ती कार्यक्रमात ब्लॉक काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शहर उपाध्यक्ष विलास हरिभाऊ जोशी, मिलिंद रामदास पाटील, मनोहर जाधव, सीझर लॉरेन्स, अब्दुल गनी पीरजादे, प्रमोद रमाकांत पांडे, ॲडव्होकेट अनिल काळे, संजय मगर, सुभाष सरवदे, संगजा मेश्राम, दिलीप पतंगे, सरचिटणीस रोहित कुमार प्रजापती, नंदकुमार देवडे, चिटणीस सुब्दा काळे, शत्रुघ्न उमाप, जयशंकर रामन, अजिंक्य सावंत, आरिफ खान, खजिनदार गोपाल राय, सह खजिनदार चेतन लोंढे, शहर संघटक किरण राठोड, लीगल सेल अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश रणदिवे, तसेच कार्यकारिणी सदस्य अब्दुल रुमी, मनीष भाटिया, सपना गायकवाड, सोनम पाटील, राजेंद्र प्रसाद मिश्रा, मिलिंद भालेराव अशा विविध लोकांची नियुक्ती करण्यात आली.
नुकताच झालेले कल्याण लोकसभा निवडणुकादरम्यान शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उबाठामध्ये अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. या राजकारणात ब्लॉक काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अंबरनाथ शहरात ब्लॉक काँग्रेसमध्ये खिंडार पडला असल्याने हा खिंडार लोकसभा निवडणुकीच्या अगोदर परत पुन्हा भरून काढण्यासाठी ॲडव्होकेट कृष्णा रसाल पाटील यांना अंबरनाथ शहराचे नवीन अध्यक्षपद देण्यात आले, अशी माहिती ठाणे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे यांनी दिली. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
रमेश कीर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांची आम्ही आज बैठक लावलेली होती. आम्हाला फार कमी वेळामध्ये आजची ती बैठक आयोजित करण्याचा आदेश आला आणि जिल्हाध्यक्षांनी आम्हाला आदेश दिला. त्या आदेशाला आम्ही जागून आम्ही सर्व कार्यकर्त्यांना फोन करून आणि सगळे ब्लॉक अध्यक्ष आमचे तालुक्याचे, जिल्ह्याचे यांना आमंत्रित करून आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत राष्ट्रवादी आणि उबाठाचे, यांना सर्व कार्यकर्त्यांना स्वतः मी फोन केले होते आणि त्यांच्या लोकांना आमंत्रित करून आजची सभा पार पडली. कमिटीमध्ये मी आणि माझ्या टीममध्ये सर्व घटकांना मी स्थान दिलेलं आहे. अंबरनाथ शहर हा फार मोठा आहे, सर्वोदयपासून गावसरीपर्यंत आणि पालेगाव ते वडोगावपर्यंत असा हा मोठा परिसर आहे आणि हा गरीब, दलित आणि मागासवर्गीय विभाग आहे. त्याच्यामध्ये मी सुशिक्षित लोकांना जास्तीत जास्त स्थान दिलेले आहे आणि ज्या समाजामध्ये ज्यांचं वर्चस्व आहे अशा लोकांना मी स्थान या कमिटीमध्ये दिलेले आहे. त्यांच्या माध्यमातून मी पक्ष संघटना वाढवणार आणि पक्ष संघटना वाढवण्यासाठी मी सर्व कार्यकर्त्यांना, जुन्या आमच्या नेत्यांना सर्वांना बरोबर घेऊन मी काम करणार.
नाही, ठाणा ग्रामीण या जिल्ह्याची सभा आहे आणि या सभेला महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख घटक पक्ष उपस्थित आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी या निवडणुकीसाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. मी आता प्रामुख्याने हेच सांगितलं की आमचा जो अजेंडा आहे त्यात एक नंबरला आधी जी जुनी पेन्शन योजना आहे ती लागू करावी, शिक्षकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यात यावे, जिल्हानिहाय UPSC, MPSC सेंटर्सना अधिक सशक्त करण्यात यावं, बेरोजगार जे पदवीधर आहेत त्यांच्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून प्रयत्न करावे, नवीन जे स्थानिक प्रकल्प येतील त्यात स्थानिक पदवीधरांना संधी मिळावी याच्यासाठी आम्ही आग्रही असू. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोकणात जे पर्यटन आहे त्या पर्यटनासाठी म्हणून विकास करण्यासाठी प्रयत्न राहावं, कारण या पर्यटनाच्या माध्यमातून नवीन पदवीधरांना रोजगाराच्या संधी मिळतील. कायम हा शब्द माझ्या माहितीप्रमाणे तो जातो, पण तो अतिशय संथ गतीने जातो. म्हणजे 20%, 20%, 20% असा तो प्रवास आहे. मी तेच म्हटलं की शासनाच्या शैक्षणिक धोरणावर सुद्धा लक्ष ठेवणं, आवश्यक तिथे हस्तक्षेप करणं, आवश्यक तिथे विरोध करणं हे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदाराचं काम आहे असं मला म्हणण्यापेक्षा मी आधीच तेच सांगतोय की शासनाच्या शैक्षणिक धोरणावर लक्ष ठेवणं हे प्रामुख्याने आपलं काम आहे. विरोध करणं हे देखील आपलं काम आहे आणि ते आम्ही निश्चितपणे. मी गेले 6 महिने या संपूर्ण मतदारसंघात फिरतोय, त्यामुळे आव्हान वगैरे हा शब्द मला कुठेच दिसलेला नाहीये. त्याच्यापेक्षा उलट पक्ष मी असं म्हणेन की लोक शोधतायत, बाबा 12 वर्ष झाली, हे कुठे आहेत हे सगळे? पण लोकांना संभ्रम आहे की आपण निवडून दिलेला आमदार नेमका कुठे आहे. मी गेले 6 महिने या प्रक्रियेत काम करतोय. आजचे 8-10 दिवस नाही, आम्ही गेले 6 महिने या संपूर्ण मतदारसंघात मतदार नोंदणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांना भेटतोय, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांची नोंदणी करतो. आज आपण त्यांना फक्त हे सांगतो की 26 तारखेला जे मतदान आहे त्या मतदानाला तुम्ही जास्तीत जास्त पुढे यावं आणि मतदान करा.
अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष कृष्णा रसाल पाटील यांची निवड झाली. तत्कालीन अध्यक्ष प्रदीप नाना पाटील हे शिंदे गटामध्ये मागच्या 1.5 महिन्यापूर्वी त्यांनी शिंदे गटामध्ये जॉईन केलं आणि अधिकृत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर या अंबरनाथ शहर काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष हा रिक्त होता. आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्याशी मी चर्चा केली. चर्चा आणि मागच्या महिन्यामध्ये निवड केली. निवड करत असताना त्यांनी पूर्ण एक महिन्याभर या अंबरनाथ शहरामध्ये जुने जाणते असणारे सर्व कार्यकर्त्यांची त्यांनी घरी जाऊन भेटीगाठी केली आणि भेटीगाठी करत असताना एक नवीन चैतन्य निर्माण या अंबरनाथ शहरामध्ये झालं आणि त्यांच्यासोबत आमचे ज्येष्ठ नेते जोशी साहेब आणि मिश्राजी झाले, प्रजापती झाले, असे अनेक मान्यवर आमचे पदाधिकारी त्यांच्यासोबत आहेत. आणि आज या ठिकाणी त्यांची कार्यकारिणी डिक्लेअर झाली आणि कार्यकारिणी डिक्लेअर होत असताना एक चांगले एज्युकेशन असणारे जे काही पदाधिकारी आहेत त्यांना इथे त्यांना पदनियुक्ती त्यांची केली. अशा जेव्हा 1.5 महिन्यामध्ये तत्कालीन अध्यक्षांनी जेव्हा शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्यावेळेला जवळपास मला वाटते 70-75% कार्यकर्त्यांना घेऊन तो शिंदे गटात गेला. पण त्यातून काही कार्यकर्त्यांना जेव्हा माहिती पडलं की आपला पक्ष जिथे आहे तिथे आपला पक्ष आपल्या आपल्या घरी आपण आपल्या घरच्या घरी आपण काम करावं म्हणून काही कार्यकर्ते पुन्हा ते नवनिर्वाचित अध्यक्ष त्यांच्याशी भेटीगाठी केली, पदनियुक्ती केली. त्या पदनियुक्तीमध्ये म्हणजे खरं तर महाविकास आघाडीतील सर्वच या अंबरनाथतील उबाठा गटाचे शहर अध्यक्ष, त्या राष्ट्रवादीचे सदामामा या अध्यक्ष, हे आपले गायकवाड, कबीरदास गायकवाड ह्या लोकांच्या समवेत ही कार्यकारिणी इथे डिक्लेअर केली. आमचे प्रभारी राजेश शर्मा यांच्या उपस्थित ही कार्यकारिणी डिक्लेअर केली. येणाऱ्या काळामध्ये अंबरनाथमध्ये एक नवीन चैतन्य काँग्रेस पक्षाला नवीन अध्यक्षांच्या रूपाने मिळेल याचं मी आश्वासन देतो. येणाऱ्या विधानसभेमध्ये या अंबरनाथमध्ये महाविकास आघाडीचाच आमदार निवडून येईल एवढं आश्वासन देतो. त्याचबरोबर जर कधी अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक लागली तर जास्तीत जास्त नगरसेवक हे काँग्रेस पक्षाचे निवडून येतील आणि इथला नगराध्यक्ष सुद्धा हे महाविकास आघाडी जर झाली तर महाविकास आघाडीचाच नगराध्यक्ष होणार आणि इथला जो आमदार आहे तो आमदार सुद्धा महाविकास आघाडीचाच होणार. अशी परिस्थिती आज इथे आपल्याला अंबरनाथमध्ये बघायला मिळालेली आहे. तरी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की कोणी काही चिंता करायची आवश्यकता नाही. आणि जर कोणी जर सांगितलं, मला काही कार्यकर्त्यांनी सांगितले का अमुक अमुक फोन येतात, ते फोन असा अनेक फोन येतात आणि अनेक फोन येतील, पण त्या त्या गोष्टीवर आणि त्या फोनवर कोणी आता विश्व या कानात ऐकायचं आणि या कानात सोडून द्यायचं आणि आपला पक्ष कसा वाढेल याच्यासाठी कार्यकर्त्यांना मी मार्गदर्शन केलेलं आहे. हे महाविकास आघाडीतील उमेदवार आहे. इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील उमेदवारांनी सुद्धा फॉर्म भरलेला होता, पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी तो फॉर्म मागे घेऊन काँग्रेस पक्षाला ही जागा दिलेली आहे. आदरणीय राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार आणि आमचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि बाकी अन्य घटक पक्षातील सर्व पदाधिकारी यांच्या आशीर्वादाने ही जागा 100% महाविकास आघाडी जिंकेल. कारण मागच्या 12 वर्षापासून इथे निरंजन डावखरे विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून येत होते. कुठलाही काम मी एज्युकेशनच्या माध्यमातून केलेलं नाही. रमेश कीर हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि 100% ते निवडून येतील एवढी मी तुम्हाला खात्री देतो.